नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, अंबेजोगाई तालुका आणि अंबेजोगाई तालुक्यामध्ये मिनी नगर या नगरमध्ये आपण आलेलो आहोत. आणि ह्या ठिकाणी जवळपास प्लॉटची साईज जवळपास 2000च्या आसपास प्लॉट आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचं पॉईंट शोधायचं आहे. जवळपास त्या कॉर्नरपासनं ते कॉर्नर, जवळपास ते कॉर्नर आणि हा कॉर्नर, ह्या जवळपास 2000 स्क्वेअर फुटामध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पाणी पाहायला सुरुवात करूत. आपल्याला यूज करायचं आहे जवळपास नारळ, कॉपर रॉड, पिको WD आणि 4 ते 5 मेथड आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पाणी पाहायला सुरुवात करूत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे पूर्ण क्षेत्र चेक केलं आणि पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर आपल्याला जवळपास ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. बरोबर ह्या जागेवर ह्या ठिकाणी पाण्याचा सोर्स आहे. तर ह्या ठिकाणची खोली, ह्या ठिकाणचे टप्पे जवळपास 40 ते 60, 100 ते 150 आणि 150 फुटापासून कसलाही टप्पा नाही, फ्रॅक्चर नाही, काही नाही. 400 फुटाच्या खालून फ्रॅक्चर आहे. 400, 425, 450, साधारणपणे 1 ते 1.25 इंच लक लागली तर 2-2.5 इंच पाणी ह्या जागेवर लागू शकते. बरोबर ह्या जागेवर 1-2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू.